आणि आज मुद्दाम खूप दिवसांनी आज नदीवरती शेळ्या पाणी पाजायला आणल्यात. वाटतंय जरा पाण्यात त्यांना वणी घालावा, धुवून काढावं वाटतंय, पण जोडीदार एक बोलावलेला आहे. बघू जोडीदार जर आला तर नक्की आज म्हणलं मोकळ्या पाण्यात त्यांना जरा पोहायला घालावा, ह्या हिशोबानेच आणल्यात बरं का आज. तर पाणी पित आहेत आज मोकळं पाणी नदीचं. घोड नदी आहे ही, वरती पाहू शकता खूप पाणी आहे, पाणी चालू आहे पहा. आणि आज काय झालंय, जरा बाहेर गेलो होतो त्याच्यामुळं ह्यावेळेस मी कधी शेळ्या सोडत नाही दुपारच्या, सकाळ सकाळच सोडत असतोय आठ वाजता आणि बाराला घरी नेत असतो बरं का. पण आज जरा बाहेर गेल्यामुळं उशीर झाला, त्याच्यामुळं मग आज बारा अकरा बारा वाजले शेळ्या सोडायला. आणि त्याच्यामुळं आज नदीवरती पाण्याला आणलेलं आहे, कारण मध्ये पाण्याला कुठं चान्स नाही आहे, त्याच्यामुळं नदीला पाण्यावरती आणलं आहे. तर ही पहा आमची घोड नदी, आणि आज मुद्दामहून सर्वांना आपल्या नदी कशी आहे दाखवत आहे. नक्की सर्वांनी नदी पहा. आणि पूर्ण खडक आहे. पूर्वी खूप वाळू होती बरं का नदीला, पण वाळू उपसा जे माफिया वाळू माफिया आहे त्यांनी सर्व वाळू उपसून घेतली आणि आता हा पूर्णपणे खडक उघडा पडलेला आहे, अख्खा टोटल खडक आहे. नाहीतर मला ज्यावेळेस या बंधाऱ्याचं काम चालू होतं त्यावेळेस इथं सर्व वाळू होती बरं का. तर आता जवळजवळ ह्या बंधाऱ्याला वीस दहा पंधरा पंधरा वीस वर्ष झाले असतील, त्यावेळेस असा इथं खडक कुठंच दिसत नव्हता, टोटल सर्व वाळूच होती. तर आता वाळू नाही राहिली बरं का, सगळी वाळू बांधकामासाठी वाळू व्यवसायांनी सगळी वाळू काढून घेतलेली आहे. तर चला पुढच्या भागातला वरचा आपण तुम्हाला डॅमचा भाग दाखवत आहे, वरून परिसर दाखवत आहे, कसा परिसर वाटतोय नक्की पहा. पाहण्यासारखा परिसर आहे. मुद्दाम म्हणून आज व्हिडिओ बनवत आहे मी, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर आता तुम्हाला वरती मी डॅमवरती जाऊन व्हिडिओ दाखवत आहे, कसं वातावरण आहे, कसा नजारा दिसतोय निसर्गाचा. आणि पूर्ण टोटल खूप मोठमोठाले खडक आहेत पहा, खूप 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 मोठाले खडक आहेत. आणि शेळ्या पहा सर्व पाणी पिलेले आहेत, आता पाणी पिऊन झालेलं आहे त्यांचं आणि त्या पण आता माझ्या मागे निघलेल्या आहेत. हर चला या हर. तर आता मी तुम्हाला वरती जाऊन दाखवतो, वरती पुलावरती जाऊन कसा परिसर वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. आणि पहा सर्व दगडच आहेत, सगळा खडक आहे. हर या. आणि शेळ्या पण आपल्या मागे निघाल्या बरं का. तर इथूनच वरती जाऊया असं वाटतंय मला, पुढं पाव जावं लागेल पार वरती चढायला. तर इथूनच वरती चढत आहे बरं का मी, इथूनच वरती चढलो बरं का आता. आणि आता पुढचा परिसर तुम्हाला दाखवत आहे पहा ह्या डॅमच्या वरच्या बाजूचा. आणि आता पावसाळ्यामध्ये ना पाणी नाही धरत बरं का, सोडून देतात सर्व, बारी काढलेले आहेत याचे दरवाजे, कारण पावसाळ्यात खूप पाणी येतं हिला नदीला. आणि मग पाणी आल्यावरती जर डॅमचे दरवाजे जर नाही काढले तर लोकांच्या शेतामध्ये पाणी घुसतं, म्हणून आत्ता हे दरवाजे सगळं काढलेले आहेत. तर मी जरा अजून डॅमवरती वरती चढून तुम्हाला दाखवत आहे मी. पहा आता कसा वाटतोय परिसर. मी डॅमवरती आलेलो आहे आणि दोन्ही बाजूनी नदीच्या दोन्ही बाजूनी खूप बागायती आहे बरं का, सगळं बागायती क्षेत्र आहे आमच्याकडं. आणि उन्हाळभर पाणी असतं आमच्या नदीला, तोटा येत नाही. ह्या डॅममध्ये पाणी धरतात. कसा वाटतोय परिसर? ऊन झाल्यामुळं क्लिअर दिसत नाही बरं का चांगलं. तर असा परिसर आहे. हे पहा आपल्या शेळ्या पाणी पिऊन चालल्यात खालून. व्हिडिओ क्लिअर दिसत नाही, काय झालंय? व्हिडिओ बंद झाला का चालू आहे? हो चालू आहे बरं का.
कसा वाटतोय परिसर आमच्या बा बाजूचा पहा. इथं मोटरा पाणी चालू आहे, आवाज येतोय का? इथे डायरेक्ट खूप मोटरी आहेत. डायरेक्ट इथून पाणी उपसून तीन तीन चार चार पाच पाच दहा दहा किलोमीटर पाईपलाईन गेलेल्या आहेत पाण्याच्या. आणि तिकडे जाऊन लोकांनी क्षेत्र बागायती केलेलं आहे. ते पहा, मोटरचा आवाज येतोय जवळच. तर कसा वाटला परिसर नक्की कमेंट करून सांगा. हे पहा, असा परिसर आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आमच्या घोडनदीचं दर्शन कुणी कुणी घेतलं नक्की सर्वांनी कमेंट करून सांगायचं आहे. खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.